आणि जेवढी बोली झाली होती लग्नामध्ये हुंड्याची, तेवढा हुंडा तर माझ्या वडिलांनी दिलाच होता, 2 एकर राणे विकून. तरीसुद्धा यांचं मन भरलं नाही आणि यांनी मला टॉर्चर करायला सुरू केलं. मी बऱ्याचशा वस्तू आणल्या होत्या, बरेचसे पैसेसुद्धा आणले होते, तरी पण यांचं पोट भरत नव्हतं. आणि अखेरकार मी नकार दिला, मी नाही आणत असं म्हटलं. तर त्यावरून माझ्या अंगावर माझ्या नंदनी आणि सासूंनी राखेल ओतलं आणि मला धमकी देऊ लागले, तू जर नाही म्हणशील तर आम्ही तुला इथंच जाळून टाकू. मी तरीसुद्धा नाही म्हणू लागले आणि त्यांनी अखेरकार डबीची काडी होळून माझ्यावर टाकली आणि मी तिथंच जळाले. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट 100% नोटीस केली असेल, जेव्हा तुमच्या घराची परिस्थिती दुरुस्त होण्याच्या मार्गावर असते, तुम्हाला एखादा गव्हर्नमेंट जॉब लागतो किंवा तुमचा धंदा, तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे चालण्याचा प्रयत्न करतो, त्याच वेळेस तुमच्या घरामध्ये एक प्रॉब्लेम अजून निर्माण होते. ती म्हणजे एखादा माणूस आजारी पडणं, घरामध्ये चिडचिड होणं किंवा घरामध्ये अतिरिक्त भांडणं होणं. आणि हे होण्याचं कारण असं आहे की तुमच्या तरक्कीवर कोणी ना कोणीतरी जळतंय. आता तुम्ही एक गोष्ट अजून नोटीस केली असेल की जे काही जळणारे माणसं आहेत ते फार लांबची नसतात, ते आपल्या जवळचे असतात. ते फिजिकली त्रास देतात, त्यांना नाही जमलं तर मेंटली त्रास देतात आणि त्यांनाही जर नाही जमलं तर राक्षसी प्रवृत्तीची ताकद उपयोग करून तुमच्या घरावर काहीतरी बाधा करणी, ब्लॅक मॅजिक करून तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. जी तुमची गाडी पटरीवर चालते तिला पटरीच्या खाली उतरवण्याचा प्रयत्न करतात. तर आज याच संबंधी आपल्या चॅनलवर एक गोष्ट आपण कव्हर करणार आहोत आणि ही गोष्ट आपल्याला शेअर केलेली आहे सुनीता शिंदे यांनी. आता ही गोष्ट त्यांच्यासोबत रिअलमध्ये घडलेली आहे, ही राहणारी आहे नागपूरची. आणि मित्रांनो, गोष्ट चालू करण्याच्या अगोदर एक कळकळीची विनंती करू इच्छितो. तुम्ही आपल्या व्हिडिओला प्रतिसाद तर खूप छान देता, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो प्लीज, तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोठी किमतीचा आहे आणि तुमच्या एका सबस्क्रायबरने मी इतका प्रोत्साहित होतो की तुमच्यासाठी, तुमच्या मनोरंजनासाठी अशा सत्य घटना, हॉरर कथा आणि खूप काही घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर सबस्क्रायबर करणार नसाल तर मला जास्त प्रयत्न करायलाही प्रोत्साहन भेटणार नाही. तर प्लीज मित्रांनो, तुमचा एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप मोठा किमतीचा आहे आणि तुम्ही जसं प्रेम माझ्यावर दाखवता ना, तसंच प्रेम दाखवत राहा. तर मित्रांनो चला गोष्ट सुरू करूयात. लई बोर केलं असेल तर माफी मागतो, पण सबस्क्राईब नक्की करा. अनिता एका खेडेगावात राहणारी मुलगी, पण दिसायला फार सुंदर होती आणि तिच्या याच सुंदरतेमुळे तिला एका शहरातलं स्थळ आलं. अनिताच्या घरची परिस्थिती काय फार चांगली नव्हती.
पण तिच्या घरची जेवढी परिस्थिती होती तिच्यापेक्षा 10 पटीने चांगली परिस्थिती असलेलं घर अनितासाठी तिथं चालून आलं होतं. आणि हीच गोष्ट त्या गावातल्या माणसांना खपत नव्हती. असतात ना काही माणसं, दुसऱ्याचं चांगलं होतंय तर मधातून जळतात, आणि तसे तिच्या गावातले सुद्धा जळू लागले आणि प्रयत्नसुद्धा करू लागले की हे लग्न मोडण्याचं. पण अनिताचं काही लग्न मोडलं नाही. अनिताच्या नवऱ्यालासुद्धा बोलले तिच्या गावातले, तरीसुद्धा तिच्या नवऱ्याने कुणाचंही ऐकलं नाही. आणि त्याच्या वडिलांना बोलले की मोठी माणसं खूप खराब असतात, त्यांच्या घरी मुलगी देऊ नये, ते आपल्याला मोजत नाही आहेत. पण अनिताला तो मुलगा फार आवडला होता आणि त्या मुलालासुद्धा अनिता फार आवडली होती. या दोघांचं प्रेम बघून, या दोघांची आवड बघून अनिताचे वडीलसुद्धा गावकऱ्यांचं बोलणं ऐकत नाहीत. आता गावकरी म्हणजे असं नाही की सगळ्या गावातली माणसं, जी माणसं आपल्या जवळची आहेत, ज्या माणसांना आपलं चांगलं झालेलं अजिबात खपत नाही, अशा माणसाची गोष्ट करतोय मी. अशी माणसं कदाचित तुमच्याही जवळ असावीत आणि नसतील तर तुमच्यासारखे भाग्यवान माणसं या जगामध्ये नाहीत. तर अनिताचं लग्न अखेरकार होतं. लग्न झाल्याच्या नंतर अनिता आपल्या माहेरून आपल्या सासरी जाते. 2-4 महिने सासरी आरामशीर राहते. एक सण येतो, सणाच्या निमित्ताने अनिता आपल्या माहेरी वापस येते 5-6 दिवसासाठी. 5-6 दिवस अनिता आपल्या माहेरी आरामशीर राहते. पण पुन्हा सासरला जाण्याची वेळ येते त्यावेळेस अनिता जेव्हा आपली बॅग पॅक करू लागली, त्या बॅगेमध्ये अनिताला अनिताची साडी दिसत नव्हती. अनिताने त्याच्या बापाचं घर पूर्ण छान मारलं, म्हणजे पूर्ण बघितलं की इथं असेल, तिथं असेल, इथं पडली असेल, तिथं पडली असेल, पण अनिताच्या घरात तिची साडी दिसत नव्हती. आता साडी गायब झाली होती. अनिता टेन्शनमध्ये आली होती की माझी साडी गेलीच कुठं. ती थोडी रडत बसली होती, कारण की तिची जी साडी होती ती साडी तिच्या नवऱ्याने तिला गिफ्ट केली होती आणि ती साडी तिच्यासाठी खूप प्रिय होती आणि ती साडी घालूनच तिच्या नवऱ्याकडे ती जाणार होती. तर ती रडत बसली होती. तेवढं तिचा वडील आले आणि म्हणले, अनिता जाऊ दे, साडी हरपली ना, आम्हाला सापडली तर आम्ही आणून देऊ तुला, तू जास्त काय फार टेन्शन नको घेऊ. आता तुझी गाडी संध्याकाळच्या 5 वाजताची आहे, तू जर अशी रडत बसेल तर तुझं आवरणं होणार नाही, आटपणं होणार नाही आणि गाडी निघून जाईल. पहिले तर आपल्या इथं गाड्या येत नाहीत, आपल्या खेड्यामध्ये सरकारने जास्त काही एसट्या वगैरे दिलेल्या नाहीत. तर अनिताने तिच्या वडिलाचं बोलणं ऐकून तिचं सामान वगैरे पॅक करायला लागले आणि जेच निघणार की तिला तिची साडी दिसली बाहेरच्या गेटपाशी त्या विटीच्या आडोशाला पडलेली. अनिता खुश झाली, ती साडी उचलली, अनिता बाबाच्या घरामध्ये गेली आणि पटकर चेंज केलं, ती साडी घातली आणि खुशी खुशीमध्ये तिने तिची बॅग घेतली आणि गाडीमध्ये बसून आपल्या सासरी आली. सासरी आल्याच्या नंतर 2-3 दिवस एकदम रिलॅक्स जातात. रिलॅक्स गेल्याच्या नंतर अनिताची तब्येत अचानक खराब व्हायला लागते. तिला खोकला, सर्दी, ताप असं यायला लागतं. आता जे मोसम असतो तो मोसमही काय फार बदललेला नसतो, रेग्युलरली जसं चालू असतो तसाच चालू असतो. तिचा नवरा फारसा टेन्शनमध्ये आला की अरे अचानक असं हिला बिमार पडली कशी.
त्याने तिला डॉक्टरपाशी नेलं. डॉक्टरपाशी नेल्याच्या नंतर ट्रीटमेंट वगैरे सगळं झालं. त्या ट्रीटमेंटने 2-3 दिवस पुन्हा तिला बरं वाटलं. 2-3 दिवसाच्या नंतर पुन्हा ती आजारी पडायला लागली. आता आजारी पडल्याच्या नंतर ती काही खात नव्हती, पित नव्हती आणि यावेळेस तर डॉक्टरचाही काही विलाज चालला नाही. डॉक्टरच्या गोळ्यांनी, डॉक्टरच्या टॅबलेटने, डॉक्टरच्या ट्रीटमेंटने काहीही फरक पडला नाही. जेवढी सर्दी, खोकला, ताप आहे हे रेग्युलरली तिला चालूच होतं. तिच्या नवऱ्याने त्या 4-5 दिवसामध्ये 4-5 हॉस्पिटल बदलले, तरीसुद्धा तिला काहीही गुण आला नाही. आता असेच करता करता 10-12 दिवस गेले. अनिताच्या सासरचे फुल टेन्शनमध्ये, हे होतंय काय, अचानक अनिता बीमार कशी पडली आणि जी मुलगी सहसा अशी बीमार पडत नाहीये ती मुलगी एकसारखी 10-12 दिवस बीमार पडलीच कशी? आणि या नागपूरमध्ये इतके चांगले चांगले हॉस्पिटल आहेत, या 5-6 हॉस्पिटलमध्ये नेऊनसुद्धा हिच्यावर काही फरक पडत नाहीये. आता अनिताच्या सासूला थोडा थोडा डाऊट येऊ लागला की हा प्रकार बहुतेक करणी बिरणीचा तर नसावा ना. तरी पण तिच्या सासूने या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं. पण एक रात्र अशी येते, त्या रात्री अनिताच्या सासूला कन्फर्म कळतं की हिच्यावर बाधा केलेली आहे, करणी केलेली आहे. आणि ती रात्र होती अमावस्याची. अमावस्याच्या रात्री अनिता आणि तिचा नवरा तिच्या बेडरूममध्ये झोपलेले असतात आणि अचानक अनिताच्या नवऱ्याला संध्याकाळच्या 2:30 वाजता जाग येते. अनिताचा नवरा उठतो, आजूबाजूला बघतो तर अनिता रूममध्ये नव्हती. तो तिला बघण्यासाठी किचन रूममध्ये जातो. किचन रूममध्ये सुद्धा अनिता नव्हती. बाथरूममध्ये बघतो, तिथं पण अनिता नव्हती. आणि कदरून कदरून तो आपल्या बेडरूममध्ये पुन्हा येऊन बसण्यासाठी येतो की त्याच्या कानावर आवाज पडतात रडण्याचे, एका बाईच्या रडण्याचे. आणि त्याला कळून चुकतं की हां, ही अनिताच आहे. तो त्या आवाजाचा पाठलाग करत, म्हणजे तो जिकडून आवाज येतोय त्या आवाजाच्या पाठीमागं जात जात तो छतावर जातो. छतावर जातो तर बघतो तर काय, अनिताने तीच साडी घातलेली असती, जी साडी तिच्या नवऱ्याने तिला प्रेमाने दिलेली असती. आणि ती साडी घालून छतावर एका काठावर उभी राहिलेली असते. मोकळे केस, पूर्ण मेकअप केलेला आणि असं समोर तोंड करून, जसं की आता अनिताने जर एक पाऊल जरी पुढं टाकला तर अनिता सरळ छताहून खाली पडणारच. तिच्या नवऱ्याने तिला बघितलं आणि अनिता तिथं उभी राहून रडू लागली. तिचा नवरा धावत गेला आणि अनिताच्या हाताला धरलं, अलीकड ओढलं. अलीकड ओढलं तसं अनिताच्या चेहऱ्याकडे बघितलं. जो तिने मेकअप केला होता तो खूप अतिरेक मेकअप होता. जेवढं पांढरं तोंड दिसायचं त्याच्यापेक्षा कितीतरी पट्टीने पांढरं तोंड दिसू लागलं. नॉर्मली काजळ जेवढं अनिता लावायची त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त काजळ अनिताने लावलं होतं. जसं की तिच्या दोन्ही पापण्या फुल काजळाने भरलेल्या होत्या. लिपस्टिक पूर्ण तोंडाने अशी फिरलेली होती, जसं की पूर्ण मोडलेली लिपस्टिक असावी तशी. आणि तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते. आता पांढरे पण डोळे असे नाही की भूतासारखे नाही, जे माणूस बिमार पडतं, चक्कर येऊन पडतं, दातखिळी बसते, त्यावेळेस कशाचे पांढरे डोळे होतात, तशा टाईपचे अनिताचे डोळे पांढरे झाले होते. याने तिला अलीकड होडल्या होडल्या अनिता रडत होती त्याच्या मिठीमध्ये आणि रडता रडता हसली आणि हसता हसता ती बेशुद्ध पडली. तिच्या नवऱ्याने अनिताला उचललं, खाली आणलं, बेडवर ठेवलं. बेडवर ठेवल्याच्या नंतर अनिताच्या तोंडावर पाणी शिपटलं. पाणी शिपटल्यानंतर अनिता दचकन उठली आणि एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसली बेडच्या. आणि अनिता बोलते भीत भीत, रडत रडत, दचकत दचकत, मी स्वतः जाळून नाही घेतलं, मला जाळलंय माझ्या सासूनी, माझ्या नंदनी आणि माझ्या नवऱ्याने. आणि लोकांना सांगितलं की मी चरित्रहीन होते. आम्ही सगळ्यांनी बघितलं कुणासोबत तरी आणि आम्ही तिला म्हटलं की आता तुझ्या आईवडिलांना सांगते, या कारणामुळंच मी जाळून घेतलंय असं त्यांनी लोकांना सांगितलं. पण हे सगळं खोटं आहे. मला टॉर्चर केलं गेलं, मला त्रास दिला गेला. मला माझा नवरा, माझी सासू, माझी ननंद असे म्हणायचे की जा माहेरी, तुझ्या बापाकडून एवढे एवढे पैसे घेऊन ये, फ्रीज घेऊन ये, हे घेऊन ये, ते घेऊन ये. आणि जेवढी बोली झाली होती लग्नामध्ये हुंड्याची, तेवढा हुंडा तर माझ्या वडिलांनी दिलाच होता, 2 एकर राणे विकून. तरीसुद्धा यांचं मन भरलं नाही आणि यांनी मला टॉर्चर करायला सुरू केलं. मी बऱ्याचशा वस्तू आणल्या होत्या, बरेचसे पैसेसुद्धा आणले होते, तरी पण यांचं पोट भरत नव्हतं. आणि अखेरकार मी नकार दिला, मी नाही आणत असं म्हटलं. तर त्यावरून माझ्या अंगावर माझ्या नंदनी आणि सासूंनी राखेल ओतलं आणि मला धमकी देऊ लागले, तू जर नाही म्हणशील तर आम्ही तुला इथंच जाळून टाकू. मी तरीसुद्धा नाही म्हणू लागले आणि त्यांनी अखेरकार डबीची काडी होळून माझ्यावर टाकली आणि मी तिथंच जळाले आणि लोकांना सांगितलं की मी चरित्रहीन होते. असं करून त्यांनी केस पण रफादफा केली. मला न्याय हवा आहे, न्याय. इतकं बोलून अनिता पुन्हा बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्याच्या नंतर अनिताच्या नवऱ्याने डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरने झोपीचं इंजेक्शन दिलं आणि त्या इंजेक्शनाच्या प्रभावाने अनिता रात्रभर चांगली झोपली. झोपल्याच्या नंतर सकाळी उठले, अनिताला घेतलं आणि एका पंडितापाशी गेले. पंडितापाशी गेल्याच्या नंतर अनिताच्या नवऱ्याने, अनिताच्या सासूने हे सगळं प्रकरण सांगितलं जे रात्री घडलं होतं ते. अनिता तेव्हा पण अशी तरतर तरतर कापू लागली, काही बोलत नव्हती, तिला काही समजत नव्हतं. हे सगळं प्रकरण पंडितला सांगितल्याच्या नंतर पंडित म्हणला की बघा, माझ्यापाशी हे काय होत नाही, मी फक्त पूजा करतो, माझ्यामध्ये इतकी ताकद नाही की मी अशा गोष्टींना हँडल करेल. तुम्हाला एका तांत्रिकापाशी पाठवतो, त्या तांत्रिकापाशी जा, त्याला ही सगळी प्रॉब्लेम सांगा, तो तुमची प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करेल.
त्या पंडिताने तांत्रिकाचा पत्ता दिला आणि हे त्या तांत्रिकापाशी गेले. तांत्रिकापाशी गेल्याच्या नंतर हीच गोष्ट त्या तांत्रिकाला पुन्हा सांगितली. तर तांत्रिक म्हणतो ठीक आहे, मी बघतो. तांत्रिक एक लिंबूचा असा गोल राऊंड करतो, त्या राऊंडमध्ये अनिताला बसवतो. त्या अनितावर काहीतरी मंत्र वगैरे वाचतो संस्कृतमध्ये आणि थोडी पूजापाठ करतो. पूजापाठ केल्याच्या नंतर तांत्रिक म्हणतो तिच्या नवऱ्याला की तुम्ही घरी जा आणि तुमच्या घरी एक जांभळ्या आणि निळ्या कलरची साडी आहे, ती अनिताला खूपच जास्त पसंत आहे, ती साडी घेऊन इथे या. तिचा नवरा घरी जातो आणि ती साडी घेऊन पुन्हा वापस येतो. वापस आल्याच्या नंतर तो तांत्रिक त्या साडीवर पूजापाठ करतो, त्या साडीवर मंत्र टाकतो आणि मंत्र वगैरे टाकल्याच्या नंतर तांत्रिक तिच्या नवऱ्याला म्हणतो, या साडीच्या माध्यमातून जेव्हा तुमच्या बायकोने ही साडी अंगावर घातली त्याच वेळेस तुमच्या बायकोच्या शरीरामध्ये घुसण्याचा रस्ता आत्मासाठी क्लिअर झाला. आणि जेव्हा तुमची बायको त्या सर्कलमध्ये आले, ज्या सर्कलमध्ये आत्मा आहे, त्याच वेळेस ती आत्मा तुमच्या बायकोच्या शरीरामध्ये घुसली. आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा, तुमच्या जवळच्या एरियामध्ये अशी कोणती घटना घडली होती का की बाई मेली आहे जळून किंवा मारलंय कोणा असं काही? तिचा नवरा म्हणतो की हां, 3 वर्षाच्या अगोदर आमच्या साईडच्या कॉलनीमध्ये एक बाई जळून मेली होती. तो तांत्रिक म्हणतो एक्झॅक्टली त्याच बाईची आत्मा तुमच्या बायकोच्या शरीरामध्ये आहे आणि ती आहे या साडीमुळे. जोपर्यंत ही साडी तुमच्या बायकोपाशी आहे तोपर्यंत ती आत्मा तुमच्या बायकोच्या शरीरामध्ये राहील आणि तुमच्या बायकोला पण मारण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, या साडीचा कार्यक्रम मी करतो. तुम्ही तुमच्या बायकोला घ्या, घरी जा आणि एक हवन करा आणि त्या हवनामध्ये स्पेशली तुमच्याच बायकोची पूजा करा. तुम्ही सुद्धा तुमच्या बायकोला हात नका लावू. मी थोडेफार मंत्र वगैरे करतो, थोडीफार इथं पूजा करतो, त्याने तुमची बायको थोडीशी सावध राहील आणि थोडीशी जागेवर राहील आणि तिला पूजा करल इतकं तिला कळल. आणि जेव्हा पूजा पूर्ण होईल, पूजा पूर्ण झाल्याच्या नंतर माझ्याजवळ या, पूजा पूर्ण झाली आहे म्हणून सांगा, तेव्हा आपण या साडीची पुन्हा एकदा पूजा करू आणि ही साडी नष्ट करू, जेणेकरून त्या आत्मालासुद्धा शांती भेटेल आणि तुमच्या बायकोच्या अंगावर जे पण बाधा वगैरे झालेली आहे ती पूर्णपणे मिटून जाईल. तांत्रिकाने जसं सांगितल्याप्रमाणे तिच्या घरचे ती पूजा वगैरे करतात आणि पूजा चांगल्या प्रकारे पारसुद्धा पडते. पार झाल्याच्या नंतर ते सगळेजण तांत्रिकापाशी पुन्हा येतात आणि त्या साडीची पण पूजा करतात. साडीची पूजा केल्याच्या नंतर ती साडी एका अग्निकुंडामध्ये टाकून देतात आणि त्याचबरोबर त्या अग्निकुंडामध्ये ती आत्मासुद्धा मुक्त झाल्याचा तांत्रिक सांगतो आणि म्हणतो की ठीक आहे जा, पण लक्ष राहू द्या, बाहेरची कोणतीही वस्तू घरामध्ये आणू नका, जेणेकरून रस्त्यावर पडलेली असेल किंवा दुसरं कोणी तुम्हाला देत असेल. आणि जास्त करून तुमच्या बायकोला सांगा की बाहेर कोणाच्या घरी जेवणं वगैरे हे टाळलं पाहिजे, पाणीसुद्धा पिऊ नये, हे तुम्ही तुमच्या बायकोला सांगा. आणि तांत्रिकाने सांगितल्याप्रमाणेच अनिता आजसुद्धा कोणाच्या घरी जेवत पण नाही आहे, कोणाच्या घरी पाणीसुद्धा घेत नाही आहे आणि रस्त्यावर पडलेल्या गोष्टीला तर अजिबात हात लावत नाही आहे.
आणि आजपर्यंत अनिताजी खूपच चांगल्या प्रकारे जीवन जगत आहेत आणि त्याच्यानंतर त्या कधी बिमारही पडल्या नाहीत. हालाकी ही 2-3 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे. नॉर्मली सर्द पडसं तर येतच असतं, पण हेवी बिमारी जशी की 10-12 दिवस मागं बिमार पडल्या होत्या तशा टाईपचा. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ही जे करणी बाधा आहे ही खरंच असते आणि स्वतःला जर सावरायचं असेल तर या गोष्टींपासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे. आणि जर तुमच्या घरातली एखादी वस्तू घालण्याचे खास करून कपडे हे जर अचानक गायब झाले असतील आणि अचानक जर ते आले असतील तर त्या कपड्यांना हात नका लावू, ते फेकून द्या, ते घरात आणू नका तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा.